नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी, अभिनंदन श्रीमती मंगलाताई गर्दे यांनी हार्दिक अभिनंदन. अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटनाच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. श्रीमती मंगलाताई सुभाष गर्दे यांना अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटना बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर: एक, एडव्होकेट श्री भारत सावळे, कायदेशीर सल्लागार, महाप्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र. दोन, एडव्होकेट श्री संतोष भगत, पश्चिम विदर्भ अध्यक्ष. तीन, श्री बाळासाहेब पांडे, महासचिव, राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र श्रीमती मंगलाताई सुभाषजी गर्दे यांना देण्यात आली आणि त्याला शुभेच्छा देण्यात आले. श्रीमती मंगलाताई सुभाष गर्दे यांनी खरोखर नांदुरा शहराचे नाव वाढवण्यासाठी एवढे संघर्ष करीत आहे आणि त्याच्याबद्दल असे पद व त्यालाच पुरस्काराने सन्मानित करत आहे. नांदुरा शहरासाठी हे अभिमानाची गोष्ट आहे. श्रीमती मंगलाताई गर्दे यांना न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज संपादक लहान भाऊ अमीन खान यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.